नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं हार्दिक स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. विद्यार्थिनी व मुख्यमंत्री यांचा सवाल जवाब, सवाल जवाबची जुगलबंदी पाहून घ्या या व्हिडिओतून. आपल्या ब्रेकिंग न्यूजचे टायटल आहे, इयत्ता चौथीतील मुलींनी केला मुख्यमंत्र्यांना सवाल. मुंबई सकाळ वृत्तसेवे अंतर्गत ही बातमी स्पष्ट करण्यात आली असून आपण active education YouTube channel मार्फत स्पष्ट करत आहोत. तर चला या स्पष्टीकरण करूया. अभ्यास सोडून तुम्हाला पत्रच लिहायचे का? माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाच्या अंतर्गत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रत्येक विद्यार्थ्यांना आव्हान करण्यासाठी पाठवलेल्या पत्रावर सगळे अभ्यास सोडून तुम्हाला पत्रच लिहायचे का, असा थेट सवाल मुख्यमंत्र्यांना केला. तिच्या या धाडसावर राज्यातील शिक्षक पालकांमध्ये संमिश्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत. या पत्रात महाराष्ट्रात आणि ठिकठिकाणी स्वागतही केले आहे. स्वागतही महत्वाचे आहे आणि प्रतिक्रियाही महत्वाची आहे. असे असून एका मुलीने दाखवले धैर्याचे कौतुकही केले जात आहे. मित्रांनो, ही बातमी चंद्रपूर जिल्ह्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथील धोंडा अर्जुन या ठिकाणी शाळेत इयत्ता चौथीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीने पत्र लिहून मुख्याध्यापकांना हा सवाल केला. ती आपल्या पत्रात म्हणते, माननीय मुख्यमंत्री, तुम्ही दिलेले पाठ्यपुस्तक मला आवडले नाही, कारण एका विषयासाठी 4 पुस्तके शोधावी लागतात. यापेक्षा आमचे जुने पुस्तके फार चांगली होती, कारण सगळं गणित एका पुस्तकात, सगळी इंग्रजी एका पुस्तकात, एका पुस्तकात सगळे विज्ञान, सर्व विषयासाठी स्वतंत्र पुस्तके होती. त्यामुळे एका विषयाची पुस्तक वाचायला मजा येते. आता तर विषयाची खिचडीच झाली आहे. शाळेतच दिलेल्या मुलांना खिचडीचाच हा एक प्रकार आहे. खाण्यास खिचडी, अभ्यासात खिचडी, चौकड खिचडी असा हा प्रकार आहे. आणि हा सगळा अभ्यास सोडून तुम्हाला पत्र लिहित राहायचे का? मुख्य प्रश्न विचारला, तुम्ही जिंदा आहात का?
हा अत्यंत मार्मिक प्रश्न विचारलेला आहे, महत्वाचा प्रश्न आहे आणि मुख्यमंत्री साहेबांना विचारला आहे इयत्ता चौथीतील मुलींनी, तुम्ही जिंदा आहेत का, असा मार्मिक सवाल देखील त्या मुलीने मुख्यमंत्र्याला लिहिलेल्या पत्रात केला. राज्यातील शाळांमध्ये माझी शाळा सुंदर शाळा या विषयाच्या उपक्रमाअंतर्गत मुख्यमंत्र्यांना पाठवलेल्या पत्रावर विद्यार्थीने या संदर्भात पत्र लिहून प्रतिक्रिया दिल्या आहेत. पत्र लिहून घेणे, त्यावर सेल्फी करून पाठवणे, तसेच स्वच्छता मॉनिटर आणि इतरही उपक्रम राबवणे. त्याच पार्श्वभूमीवर सर्व विद्यार्थ्यांकडून मुख्यमंत्र्यांच्या पत्र संदर्भात हे पत्र आवडले का या विषयावर या शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्याकडून पत्र लिहून घेण्यात येत आहे. यामध्ये चंद्रपूर जिल्ह्यातील चौथीत शिकणाऱ्या मुलीने सगळा अभ्यास सोडून तुम्हाला पत्र लिहित राहायचे का, असा थेट सवाल केल्याने शिक्षण तज्ञाने सरकारने यावर विचार करण्याची गरज निर्माण झाली आहे. आणि खरंच सरकारचे धोरण विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासासाठी योग्य आहे काय, हा महत्वाचा प्रश्न या पत्रातून मुख्यमंत्र्याला विचारला गेला. हे एक मुलीचे धाडस आणि कौतुक, त्याबद्दल active education YouTube channel मार्फत या इयत्ता चौथीतील मुलांचे हार्दिक शब्दसुमनाने स्वागत करून मित्रांनो, मुख्यमंत्री आणि विद्यार्थिनी यांची जुगलबंदी मी पूर्ण विराम देतो आहे. आपणास व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.